मित्रांनो, मुंबई इंडियन्सने त्यांची तिसरी मॅच सुद्धा हरली आहे. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स वर्सेस राजस्थान ही मॅच झाली व मित्रांनो, ही मॅच ही मुंबई इंडियन्सने हरली आहे. मित्रांनो, सहा विकेट व सत्तावीस बॉलने ही मॅच मुंबई इंडियन्सने हरली आहे. मित्रांनो, झालं असं की राजस्थानने पहिला टॉस जिंकला. मित्रांनो, राजस्थानने पहिली बॉलिंग घेतली व मित्रांनो, मुंबईची बॅटिंग आली. मित्रांनो, मुंबईकडून ओपनिंगला ईशान किशन, रोहित शर्मा आले. मित्रांनो, ईशान किशन सोळा, त्याचबरोबर मित्रांनो रोहित शर्मा झिरोवर आऊट झाला. त्यानंतर मित्रांनो नमन धीर झिरो, ब्रेविस झिरो. मित्रांनो, मुंबई इंडियन्सचे तीन बॅट्समॅन तर झिरोवरच गेले. त्यानंतर मित्रांनो तिलक वर्मा व हार्दिक पांड्याने जरा चांगली पारी खेळली व दोघांनीही तीसच्या वर रन केले. हार्दिक पांड्या चौतीस तर तिलक वर्माने बत्तीस रन केले. त्याचबरोबर मित्रांनो मुंबईचा स्कोर एकशे पंचवीस रनांवर नऊ विकेट असा झाला. त्यानंतर मित्रांनो बॅटिंगला राजस्थान आलं. त्याचबरोबर त्याआधी मित्रांनो आपण जर राजस्थानची बॉलिंग बघितली तर मित्रांनो राजस्थानकडून बोल्टने तीन, बर्गरने दोन, त्याचबरोबर आवेश खान एक तर चिहलने तीन विकेट घेतल्या व मित्रांनो अश्विनला एक सुद्धा विकेट भेटली नाही. त्यानंतर मित्रांनो आपण जर आता राजस्थानची बॅटिंग बघितली तर मित्रांनो राजस्थानकडून यशस्वी जयस्वाल दहा, बटलर तेरा, सॅमसंग बारा, त्याचबरोबर मित्रांनो अश्विन सोळा व दुबे आठ व मित्रांनो त्याचबरोबर जबरदस्त अशी पारी रियान परागने खेळली व मित्रांनो रियान परागने जबरदस्त व अशी पारी सूझबूझवारी पारी रियान परागने खेळली. रियान परागने एकोणचाळीस बॉलमध्ये चोपन्न रनांची जबरदस्त पारी खेळली, ज्यामध्ये त्याचा स्ट्राईक रेट एकशे अडतीसचा होता व तीन सिक्स व पाच चौके या मॅचमध्ये त्याने लावले व जबरदस्त अशी पारी त्यांनी खेळली. त्याचबरोबर मुंबई इंडियन्सची आपण जर बॉलिंग बघितली तर मफ तर मफापाने एक विकेट घेतली. त्याचबरोबर मित्रांनो आकाश माधवने तीन विकेट घेतले व मित्रांनो बुमराह, कोईजे व पियुष चावलाला एकही विकेट भेटली नाही व मित्रांनो अशा प्रकारे ही मॅच राजस्थानने जिंकली. व मित्रांनो हार्दिक पांड्याची आपण कॅप्टन्सी बघितली तर थोडी खराबच कॅप्टन्सी या मॅचमध्ये हार्दिक पांड्याची राहिली. त्याचनंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर हार्दिक पांड्याला खूपच वानखेडे या मैदानावर खूप ट्रोल करण्यात आली. त्यानंतर मित्रांनो आपण जर पाहिलं तर क्राऊडला रोहित शर्मा शांत करताना दिसत होता. तर मित्रांनो असेच क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा, कारण आपण असेच क्रिकेटचे मराठीत व्हिडिओ घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहणे, आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.